श्री स्वामी समर्थ. सर्वांना आजचा दिवस सर्वांना आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला तर आजची रेसिपी आहे खूपच खास होणार आहे आपली. तर लहान मुलांनासुद्धा आवडून देखील खातील अशा पद्धतीने केली तर. तर लहान मुलं म्हणजे कारलं हे शरीराला खूपच पौष्टिक असतं, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर डायबिटीज, शुगरसाठी सुद्धा कारल्याचा रस पिता आणि ते आपल्या जर आहारामध्ये असा समावेश राहिला तर खूपच छान. तर बघा, आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. तुमचेसुद्धा एका वर्षाच्या आत 1000 सबस्क्राईब आणि वॉच टाईम पूर्ण हो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते. आणि आजपर्यंत ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद करते मी. बघा तर रेसिपीकडे वळूया. चला तर मी कारले ना आता दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आणि इथं दोघी साईडतून कट करून घ्यायचं आहे. आणि कारलं आता आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, पूर्ण कट करायचं नाही. तर अशा पद्धतीने दाखवते. आणि बिया पण अशा कारल्यामध्ये बघा खूप साऱ्या बिया आहेत, त्या पण मी काढून घेते हाताच्या साह्याने. तुम्ही चाकूच्या साह्याने काढल्या तरी हरकत नाही. तर बघा, तर हाताच्या साह्याने पण निघून जात आहे. तर मी असे सर्व कारले ना कापून घेणार आहे अशा पद्धतीने. आणि खूप म्हणजे ही भाजी आहे ना खूपच छान लागते. तर ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि स्किप न करता पूर्ण व्हिडिओसुद्धा नक्की बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल. तर आता मी बघा सर्व कारले ना कट करून घेतलेले आणि आता साईडला इथं मीठ आणि हळद घेतलेली. तर आपल्याला मीठ आणि हळद लावून घ्यायची कारल्यांमध्ये. पहा अशी हाताने अशी चोळून घ्यायचं आहे. तर काय होतं आपण कारल्याला हे बघा आपण म्हणजे लोणच्याला कसं हळद लावतो, मीठ लावतो, पण तसंच आपण कारल्यालासुद्धा लावून असा एक वाथडपणा येतो कारल्याला शिजून झाल्यानंतर आणि खूप असं क्रिस्पी लागतं खायला, छान लागतं कारलं आणि त्याचा कडवटपणा पण खूप कमी होऊन जातो. तर बघा आता कारलंही शेवटी थोडं कडू तर लागणारच आहे, पण अशा पद्धतीने तुम्ही केलं ना नक्की सगळ्यांना आवडेल, मी खात्रीने सांगते बघा. तर आता मी ते इडली पात्र घेतलेले, इडली पात्रामध्ये मी खाली 2 ग्लास पाणी टाकलेले आणि हे कारले ना त्या पात्रामध्ये इडली पात्रामध्येच वाफून घेणारी, पटकन अगदी 10 मिनटात वाफून होता. आणि आपलं इडली पात्राचं बोर्ड आहे ना ते पण पातळ असल्यामुळे पटकन शिजून होता. तर बघा इकडे आता दुसरी तयारी करून घेऊया आपण. तर इथं खूप सारी कोथिंबीर घेतलेली, तीळ घेतलेली मोठी 2 चम्मच, अर्धा लिंबू पण लागणार आहे आपल्याला, अद्रक घेतलेले अर्धा इंच, एक हिरवी मिरची घेतलेली, लसूण घेतलेली एक मोठी गड्डी, खोबरं घेतलेले मी, कढीपत्ता घेतलेले आणि त्याच्यानंतर आहे ना शेंगदाणे घेतलेले मी. तर 125 ग्रॅम येथील जवळजवळ शेंगदाणे ते सुद्धा घेतलेले. आता आपल्याला हे सर्व गॅसवरती भाजून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही सर्व मटेरियल घेऊन गॅसवर भाजून घ्यायचे. तर आता मी बघा तर साईडला आता इकडे आपले कारलेसुद्धा झालेले आहे बघा, अगदी छान असे शिजून झालेले. तर 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे.
तर अशा पद्धतीने पाणी काढून घ्यायचं आहे त्याचं, जे मिठाचा अंश होता तो सर्व निघून जायला पाहिजे. आणि बघा, असं मी 2 पाण्याने धुवून घेतलेले आणि कडक पिळून घेतलेले. तर इथे ना लगेच मी आता शेंगदाणे ते थोडंसं किंचित तेल टाकायचं आहे आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे. म्हणजे याच्याने काय होतं, असं क्रिस्पी लागतं आपले कारले, जे जे सारण जाणार आहे म्हणजे आपलं जे शेंगदाण्याचं ते असं क्रिस्पी होणार आहे आणि जे खाताना खूप छान लागणार आहे. तर बघा, त्याच्यानंतर मी लगेच म्हणजे खोबरं पण टाकून घेतलेले, ते पण छान गोल्डन रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर आता लगेच मी इथे तीळ घालून घेणार आहे. बघा, तीळसुद्धा छान परतून घेणार आहे. गॅसची फ्लेम आहे ना मीडियम ठेवायची, फास्ट ठेवायची नाही जास्त. तर बघा, कढीपत्ता पण टाकून घेते मी. कढीपत्ता पण छान परतून घेतलेला आहे मस्त. त्याच्यानंतर आता हे सर्व परतून झाल्यानंतर बघा, तर थोडं गार झाल्यानंतर लगेच मी आता हे मिक्सरला फिरून घेणार आहे, याची दळून घेणार आहे कूट. तर बघा, कोथिंबीर टाकलेली, लसूण टाकलेली, एक हिरवी मिरची टाकलेली, मीठसुद्धा टाकून घेते मी, हळद टाकलेली अर्धा चमचा आणि सर्व मटेरियल मी याच्यातच टाकून घेणार आहे. आता 1.5 चमच मी इथे काळा मसाला टाकलेला, फक्त आपल्या घरातला मसाला, कारण माझा मसाला आहे ना नवा होता, त्याच्यामुळे मी दुसरे कुठलेही मसाले वापरले नाही. आणि अर्धा चमचा मी इथे ना जिरे पावडर टाकते. तर अद्रक कोथिंबीर वगैरे सगळं टाकून घेतलं आणि अर्धा चमचा जिरंसुद्धा टाकलेले, दळून घेतलेले. आणि बघा, आता आहे ना आपण अर्धा लिंबू अशा पद्धतीने आपण पिळून घेणार आहोत सारणमध्ये. तर आपली भाजी आहे ना खूप अशी म्हणजे टेस्टी लागते आणि अशी एक असा खट्टा पण येतो भाजीमध्ये, तर खूप छान लागते भाजी. आणि त्याच्यानंतर आता हे बघा, कोथिंबीरसुद्धा टाकणार आहे. आणि आता मी इथे 2 चम्मच आहे ना गूळ घेतलेला आहे, तो गूळसुद्धा आपल्याला घालायचा आहे, म्हणजे कारलं कडू लागणार नाही आणि मुलं जे खाताना असं बघा कसं कंटाळा करता, कडू लागते कडू लागते खूपच. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ही भाजी करा, मुलांनासुद्धा आवडेल. तर माझ्या दोघीही मुलींना आवडली, तर म्हणून सांगते तुम्हाला. तर अशा पद्धतीने नक्की करा तुम्ही, तुमच्यासुद्धा मुलांना देखील आवडेल. तर हे बघा, तर हे स्टफिंग आहे ना आपल्याला म्हणजे पूर्ण कारल्यामध्ये असं दाबून भरून घ्यायचं आहे आणि प्रेस करून घ्यायचं आहे हलक्या हाताने. अशा पद्धतीने मी हे व्हिडिओमध्ये दाखवते तसं. तर बघा, अशा पद्धतीने मी भरून घेतलेले आणि आता सर्व कारले मी असेच भरून घेणार आहे. तर आपले कारले हे म्हणजे अगदी 90% हे शिजूनच गेलेले. आता फक्त थोडेसे 5 मिनटं मी छान मस्त परतून घेणार आहे क्रिस्पी. तर बघा, आपलं सर्व कारले मी इथे भरून घेतलेले आणि जे आपण सारण उरलेले ते सुद्धा आपण वरून टाकणारच आहोत. तर मी इथे 2 चम्मच तेल टाकलेले, मोठे 2 चम्मच. तर त्याच्यामध्ये मी आता कारले बघा अशा पद्धतीने सोडून घेते आणि छान मस्त फ्राय होऊ द्यायचे. तर बघा, अशा पद्धतीने कारले सोडून घेतलेले एक एक करून आणि छान मस्त हलक्या हलक्या हाताने तर आलटीपलटी करून परतून घ्यायचे.
क्रिस्पी होईपर्यंत बघा अशा पद्धतीने. तर आपला जो उरलेला मसाला होता ना तो सुद्धा मी इथे टाकून घेणार आहे बघा. आणि छान मस्त परतून घेणार आहे. तर बघा आणि मला एक सांगायचं होतं की आपल्या चॅनलमध्ये मी स्वामी महाराजांचीसुद्धा व्हिडिओ अपलोड केलेले. तर मलासुद्धा अनुभव जे आलेले ते सुद्धा मी अपलोड केलेले आणि अनुभव मला म्हणजे स्वामी महाराजांचे खूपच आलेले, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. तर बघा इथे आपली अगदी अशी चमचमीत क्रिस्पी अशी कारल्याची भाजी झालेली. तर मुलं का खाणार नाही बघा तुम्ही, किती सुंदर भाजी आहे. तर बघा, तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. कारण माझ्या घरात माझ्या मुलींना म्हणजे लहान मुलीला आता आवडतेच, पण मोठ्या मुलीला आवडायची नाही. तर मी अशा पद्धतीने केली ना, तिला देखील खूप आवडली होती. कारण भाजी करतानाच किचनमध्ये खूपच सुगंध असा दरवळला होता. खूप छान भाजी लागली. तर एक पोळी नाही दोन पोळी नक्की खाशाल, मी खात्रीने सांगते. तर बघा अशा पद्धतीने भाजी करा आणि हेल्दी राहा, मस्त राहा, आनंदात राहा सगळ्यांनी. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर चला, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.